रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील चंद्रनगर विठ्ठलवाडी या शांत गावात सध्या एक मोठा वाद उफाळून आलाय. गावातील चार कुटुंबांनी स्वतःला सामाजिक बहिष्कार म्हणजेच वाळीत टाकल्याचा गंभीर आरोप केलाय. गावातील एक साधा कुटुंब वाद आता पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला आहे. पीडित कुटुंबियांचं काय म्हणणं आहे नेमकं पाहूयात. सुरुवातीला सचिन पाते या कुटुंबाला वाळीत टाकण्यात आलं, पण तिथेच वाद थांबला नाही. पाते कुटुंबाशी बोलणाऱ्या आणि त्यांच्याशी संपर्क ठेवणाऱ्या इतर दोन कुटुंबांनाही गावाने वाळीत टाकल्याचा आरोप पीडितांनी केलाय. गावात कुणी आमच्याशी बोलत नाही, देवाची पालखीही आमच्या घराकडे येत नाही, आम्हाला कुठल्याही गाव कार्यक्रमात सामील करून घेतलं जात नाही असा आरोप सचिन पाते यांनी केला. या बहिष्कारामुळे केवळ मोठ्यांनाच नाही तर लहान मुलांनाही मानसिक त्रास सहन करावा लागत असल्याचं कुटुंबियांचं म्हणणं आहे.
नमस्कार, सचिन पाते माझं नाव आहे, सचिन रत्नकांत पाते. मी राहणार चंद्रनगर दापोली विठ्ठलवाडी. आम्हाला गेली तीन वर्ष, तीन साडेतीन वर्ष गावाने आणि वाडीने वालीत टाकलेले आहे. आमचा कौटुंबिक वाद होता चालू घरामध्ये, त्याच्यावर त्यांनी मिटिंग घेऊन आम्हाला माझ्या आईला सहकार्य आणि वडिलांना वालीत, तिथपासून आमचा विषय खूप मोठा झालेला आहे. आम्ही सगळीकडे प्रयत्न केले पण तिथे कोण म्हणजे आम्हाला दादच देत नाही कुठेच. आम्हाला म्हणजे एकदम हेच करतात. वाडीमध्ये आम्हाला जास्त फिरायला देत नाही किंवा कोणाकडे जायचं नाही, यायचं नाही, मंदिरात जायचं नाही, मंदिरात कोणत्या गोष्टी करायच्या नाही, गावात जायचं नाही, गावात जास्त फिरायचं नाही, चक्कीवरती जायचं नाही आणि आम्हाला पालखी आमच्याकडे येत नाही गावाची मंदिरात. आम्हाला सांगतात तुम्हाला वाडीत टाकलं तुमच्याकडे पालखी नाही जाणार म्हणून. आम्ही सगळ्यांना भेटलो पण आम्हाला कोण काय दादच देत नाही कोणत्या गोष्टीचा, म्हणजे या वाडीत टाकल्या विषयाचा दादच आम्हाला देत नाही. आणि आमच्यामुळे बाकीच्या लोक म्हणजे आमचे जे चार कुटुंब त्यांना लई त्रास देतात. मुला बिलांना लई टोमण्याने बोलतात, जाता येताना बोलतात, रस्त्याने जाताना बोलतात. मग आम्ही दिसलो समोर का काय पण अपशब्द वापरून आम्हाला बोलतात.
नाव सुप्रिया संतोष शिगवण. भाव माझा आजारी होता म्हणून भावाला मी जेवण द्यायची, ते लोक जेवण देऊ नको सांगतात, तेव्हा आम्हाला वालीत टाकली भावा.
वर माझ्यावर आरोप केली किंवा माझ्यावर लय गाण्याचा गाण्याचा आरोप करून मला लय पिडले आणि माझ्यावर माझ्यावर दंड घेतली, माझ्याकडे किती वसूल केली, छप्पन हजार रुपये दंड घेतली माझ्याकडं आणि माझा गुराढोरा विकून मी त्याचा दंड भरला. त्यानं लई मला पिडली सगळी गावाने सुद्धा, वाडीवरली सुद्धा. अशी माझी परिस्थिती इतकी केली न गुराढोरा विकून मला सगळा मी त्यांचा दंड भरला. ही परिस्थिती माझी परिस्थिती केली नाही.
तीही दिली आहे. गावात शांतता आहे, कुठलाही गोंधळ नाहीये. काही जण गावाचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. गावात कुणालाही बहिष्कृत केलेलं नाहीये. गावकऱ्यांनी मिळून हा गैरसमज दूर करू. मात्र पीडित कुटुंबियांनी गावासोबत चर्चेला बसावं, चर्चेतून नक्की मार्ग काढू, कोणावरही अन्याय होणार नाही असं बोलून दाखवले.
एकीकडे चार कुटुंब सामाजिक बहिष्काराचा गंभीर आरोप करतायत आणि दुसरीकडे ग्रामस्थ हे आरोप नाकारतायत. आता या वादाची सत्यता तपासण्याचं मोठं आव्हान पोलीस प्रशासनासमोर आहे. हा वाद नेमका कसा उलगडतोय याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय.
काय जो विषय आहे तो मांडून घे. सामोपचाराने बसल्याशिवाय कोणतेही विषय सुटत नाहीत. पोलीस स्टेशन असो, गाव असो, तंटामुक्ती समिती असो, शासकीय सगळ्या गोष्टी तुला गावात कुठली गोष्ट नाही, सगळ्या गोष्टी तुला उपलब्ध आहेत. मग वाळीत हे कसं काय? आणि त्यावेळेला तू तुला आम्ही असं म्हणतोय की गाव एकदा बसवल्यानंतर हा सामोपचाराने विषय मिटणार आहे, पण तू बसण्या बसवण्याचा प्रयत्नच करत नाहीस, तर कशा पद्धतीने हा प्रश्न सुटेल?
कधी ठेवू शकत नाही आणि आताच्या नियमानुसार आपण वाळीत हा शब्द सुद्धा उच्चारू शकत नाही. आपल्याला आपल्या त्याच्या पुढचे परिणाम माहीत आहेत. पहिले जुन्या काळ जे असतील त्यावेळेला पण वाळीचा अर्थ माहीत नसेल, पण आता आम्ही वाळीत ठेवू शकत नाही आणि कधी ठेवलेली पण आणि कुणाला ठेवत नाही. काय असेल तर न्याय तिथल्या इथे करून टाकतो आम्ही.
हे बघा, सचिन पातेच्या बाबतीमध्ये अनेक वेळा त्यांनी गावाच्या विरुद्ध पोलीस चौकीमध्ये आम्हाला गावाला बोलवलं. आम्ही त्याला कुठल्याही प्रकारचं वालीत टाकलेलं नाही, त्याला कुठल्याही प्रकारचं बंधन गावात टाकलेलं नाही. त्यांच्या मुलांना किंवा लहान मुलांना शाळेत जाण्याचा किंवा येण्याचा कुठलाही प्रतिकार नाही. त्याचं पाणी किंवा लाईट किंवा काय कुठल्या प्रकारचं बंधन नाही. त्यांनी फक्त त्याच्या जो काही आईचा आणि त्याचा जो काही वडिलांचा वाद आहे त्या वादाचा विश्लेषण जर करायचा असेल तर त्यांनी गावाच्या समोर बसणं गरजेचं आहे.